याच्यासाठी एकदम डोळ्यात तेल घालून वाद सुरू झाला पाहिजे या मानसिकतेमध्ये आहे. मी डीजे सर्व मंडळाच्या अध्यक्षांना विनंती करतो, नका करू. काय करायचं आपल्याला? हा 40 गावचं बँड मागवा ना, वैजापूरचं मग कुठलचं मागवा मागवा. पैसे कमी पडले ते सर्व लोक आहेत आणि काही नाही जमलं तर मी आहेच, बॅग माझी उघडीच आहे. पण चांगला संदेश द्या. हे शहर माझं आहे, हे जाऊ द्या. हे असे चालत राहतात, असे सगळे व्हिडिओ सगळे हे सोडून द्या. Sanjay Shirsat त्याची कधी चिंता करतो का? काय करायची चिंता करतो? उलट लोक आपल्याला जर करोडपती समजत असेल तर आपल्या बापाचं काय चाललंय? हा बी डायलॉग फार फेमस झालेला आहे माझा. म्हणून डॉक्टर आपण त्याची चिंता करायची नाही, परंतु शहर जर एखाद्या चांगल्या मार्गाने जर जात असेल तर त्याला सहकार्य करण्याची भूमिका ही प्रत्येकाची असली पाहिजे. मंडळाच्या अध्यक्षाला विनंती, काय शहाणपणा शिकवावं लागले आम्हाला. आता आम्ही तर 10,000 रुपये देऊन बसलो त्या डीजेवाल्याला. भाऊ 10,000 गेले तर चालेल रे, परत एखाद्याचं 5 वर्षाचं पोराचं जर कान बहिरे झाला ना तो आयुष्यातून उठत नाही. एखाद्याच्या त्या हार्टनी एखादा जर गेला ना तर त्याचा संसार उद्ध्वस्त होईल. काही काही ठिकाणी.